नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघा कुठे आलो आहोत. आज आपण खेडमधील रघुवीर घाटामध्ये आलेलो आहोत आणि आपल्यासोबत एक मित्र आहे. आणि आता बघा पावसाळा नुकताच सुरू झालेला आहे आणि आमची पहिलीच ट्रिप म्हणजे आता रघुवीर घाटातील झालेल्या आहे पावसाळ्यामधील. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा रघुवीर घाट आहे. त्यांनी बसण्यासाठी सुद्धा इथे व्यवस्थित पावसाळा पाऊस मोठा आला तर इथे व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनल जो कोण नवीन असेल तर त्याने आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, 3:30च्या सुमारास आम्ही खेडमध्ये पोचलो. गाडीमध्ये CNG भरून आम्ही लवकरच रघुवीर घाटाच्या दिशेने प्रवास सुरू केला. खेड बस स्टँडपासून जवळजवळ 40 किलोमीटर अंतरावरच आपल्याला रघुवीर घाट पाहायला मिळतो. आपण जेव्हा पावसातून या रघुवीर घाटामधून जात असतो तेव्हा निसर्गाची एक वेगळीच किमया आपल्याला अनुभवायला मिळत असते. काळ्याभोर खडकावरती लाल रंगाचे खेकडे देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत रघुवीर घाटामध्ये आणि आम्ही हा बघा इथे एक हॉटेल आहे शिव सह्याद्री म्हणून, तर आम्ही आता तिथे भजी वगैरे खाल्लेले आहे आणि आपल्यासोबत आहेत आज हे बघा गौरव घोसाळकर आहे आपला मित्र आणि त्याची वाईफ आहे हे बघा.
हाय.
तर बघूया आपला प्रवास कसा होतोय आणि पाहूया या प्रवासातील वर्णन. हे बघा इथे माहिती सुद्धा दिलेली आहे रघुवीर घाटाची, तर तुम्ही सुद्धा येऊ शकता. त्याचप्रमाणे इथे एक किल्ला आहे महिमंडणगड म्हणून, तो सुद्धा तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही येऊ शकता. सुरक्षेच्या दृष्टीने खूप व्यवस्था केलेली आहे चांगली, इथे रेलिंग वगैरे करण्यात आलेले आहे. आत्ता पावसाला नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि आम्ही आता इथे आमची पहिलीच ट्रिप झालेली आहे इथे. तर बघूया आता पुढे कोणकोणत्या ट्रिप आपल्या पावसाळ्यात या पावसाळ्यात होत आहेत. तुम्ही अशाच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा.
आणि ते साठवून ठेवतात. मला सांगते. ये ये. ते पिल्लाच आहे. असं ते एक
ये.
बाळ बघ ना कसं मिठी मारून. नाही, दोघं तिघे आहेत. मला आवडला. कसं ना.
तो कसा जातोय?
रघुवीर घाटाचे काम प्रथमतः 1990-91ला सुरू करण्यात आले. प्रत्यक्षात ghat पूर्ण होण्यासाठी 10 वर्षे लागली. घाटाचे काम 2002 साली पूर्ण झाले. परंतु कोयना जलाशयामुळे शिंदी, वळवण, आरव, मोरणी, उच्चाट, वाघावळे, लामज, निवळी, अकल्पे, आडिवली या गावांचा या जलाशयामुळे महाबळेश्वर तालुक्याशी संपर्क तुटलेला होता. रस्ते व इतर प्राथमिक सुविधा यापासून गेली अनेक वर्षे ही गावे वंचित होती. 2002 साली घाटाचे काम पूर्ण झाल्यावर या गावांचा khed तालुक्याशी थेट संपर्क प्रस्थापित झाला. मित्रांनो, पावसाळ्यात जर तुम्ही कोकणात आलात तर रघुवीर घाटाला अवश्य भेट द्या आणि इथल्या निसर्गसंपत्तीचा आस्वाद घ्या. चला तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.